न नमस्कार मित्रांनो, बघा आज आपण बघत आहोत यांचे ration कार्ड बंद होणार आहे. ठीक आहे, आता कोणाचे ration कार्ड बंद होणार आहे, कोणाचे ration कार्ड कायमचे बंद होणार आहे आता? तर हे बघा मित्रांनो, या ठिकाणी काही लोक असे आहेत की ते पात्र नाही आहेत तरीसुद्धा ते सरकारच्या नोकरांचा फायदा घेत आहे, राशन कार्डचा फायदा घेत आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. जर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण नाही बघितला तर तुम्हाला संपूर्ण माहिती ही माहीत होणार नाही. म्हणून सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब केल्यानंतर अशाच प्रकारच्या सरकारी योजना तुम्हाला माहिती पडतील. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी काही समाजामध्ये काही लोक असे आहेत की ते पात्र नाही आहेत तरीसुद्धा ते योजनेचा फायदा मोठ्या प्रमाणात फायदा घेत आहेत. ठीक आहे, तर आता शासनाने एक नवीन नियम आणलेला आहे की डॉट डॉट जे जे लोक मी तुम्हाला सांगणार आहे कोण आहे, काय विषय आहे हा, तर त्या लोकांचं कार्ड बंद होणार आहे आणि त्यांना तहसील कार्यालयामध्ये आपलं रेशन कार्ड जमा करावं लागणार आहे. आणि मी तुम्हाला पूर्ण प्रोसेस सांगणार आहे. त्याचबरोबर ते कोणते लोक आहेत की ते पात्र नाही आहेत ते पण सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सरकारी स्कीम आणि सरकारी योजना, मग केंद्र सरकार असो की राज्य सरकार असो, त्यांच्या योजना आपल्या चॅनलवरती हे टाकल्या जातात. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी मुद्दा क्रमांक एक, पहिला मुद्दा असा आहे, तुमच्याकडे जर ट्रॅक्टर असेल तर तुमचं रेशन कार्ड हे रद्द बंद होणार आहे आणि बंद होणार आहे. ठीक आहे, आणि तुम्हाला ते तहसील कार्यालयात जमा करणार आहे. आणि नाही जर केलं तुम्ही तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई होणार आहे आणि तुमच्यावर पैसे वसूल होणार आहेत. ठीक आहे, तर आता हा पाय ट्रॅक्टर आहे तुमच्याजवळ तर तुम्ही अपात्र आहे. त्याचबरोबर तुमच्याजवळ तर सशस्त्र लायसन असेल, म्हणजे बंदुकीचं लायसन असेल, बंदूक वगैरे असेल तर त्यांचंसुद्धा रेशन कार्ड या ठिकाणी बंद होणार आहे. त्याचबरोबर जे ग्रामीण भागात राहतात व त्यांचं उत्पन्न दोन लाखापर्यंत आहे किंवा दोन लाखापेक्षा जास्त आहे त्यांचं या ठिकाणी रेशन कार्ड बंद होणार आहे. त्याचबरोबर जे शहरी भागामध्ये राहतात आणि त्यांचं उत्पन्न तीन लाखापेक्षा जास्त आहे त्यांचंसुद्धा रेशन कार्ड या ठिकाणी बंद होणार आहे. त्याचबरोबर जर तुमचा प्लॉट, तुमची जमीन ही शंभर गुंठेपेक्षा जास्त असेल, शंभर गुंठेपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला रेशन कार्ड तुमचं रद्द होणार आहे या ठिकाणी. त्याचबरोबर जर तुमच्याजवळ फोर व्हीलर असेल, गाडी असेल किंवा तुमच्या घरी दुकान असेल, ठीक आहे, दुकान असेल कुठलंही, तर तुमचं रेशन कार्ड या ठिकाणी रद्द होणार आहे. अशा व्यक्तींचं रेशन कार्ड रद्द होणार आहे. त्यासाठी तुम्हाला एक फॉर्म आहे, तो फॉर्म सेतूवर जाऊन भरावा लागेल आणि तो फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला जे तुमचं रेशन कार्ड आहे ते तहसील कार्यालयामध्ये जाऊन तहसीलदारांजवळ जमा करावं लागणार आहे. कारण जर तुम्ही असं केलं नाही आणि मोफत राशन कार्डाचा फायदा घेत राहिले तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई होणार आहे. तुमच्याकडून आतापर्यंत तुम्ही घेतलेले सर्व पैसे एकोणतीस रुपये प्रति किलो या अंतर्गत हे वसूल होणार आहे आणि तुम्हाला खूप मोठा फटका बसणार आहे. ठीक आहे, तर त्याच्या आधीच हे सर्व प्रक्रिया करून टाका, फॉर्म भरून टाका आणि जमा करून टाका. जर पात्र नसेल तर, पात्र असेल तर घेऊ शकता, परंतु जे पात्र नाही त्यांच्यासाठी आहे हे योज-, हे योजना. ठीक आहे, तर हे बघा, सरकारी स्कीम आपल्या यूट्यूब चॅनलवर सांगितल्या जातात, सरकारी योजना आपल्या चॅनलवर सांगितल्या जातात. तर अशा प्रकारच्या सरकारी योजना जाणून घेण्यासाठी चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. ठीक आहे, तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर अशा प्रकारच्या सरकारी माहिती, सरकारी योजनांची माहिती, सरकारी स्कीमची माहिती तुम्हाला या ठिकाणी भेटत राहील. मी एक सोलर चक्कीची योजना आहे केंद्र सरकारची, ती अंतर्गत तुम्हाला एक, एक चक्की भेटणार आहे. सोलर म्हणजे सौर चक्की, सुन उन्हामध्ये ठेवून तुम्ही दळण करू शकता अशी चक्की आहे. तर त्यासाठी तुम्हाला प्लेलिस्टमध्ये जाऊन सरकारी योजना एक हिंदीची, एक मरा मराठी आणि हिंदी आहे, हिंदीमध्ये जाऊन बघा बघायचं आहे ते. तर तर हे जे व्हिडिओ आहे तुम्हाला महाराष्ट्र सरकारच्या ज्या योजना आहे त्या फोल्डरमध्ये आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे सरकारी योजनांची माहिती आपल्या चॅनलवरती असते. तर अशा प्रकारे मी तुम्हाला जे लोकं सांगितली आहेत त्या लोकांचं कंट्रोल या ठिकाणी बंद होणार आहे. ठीक आहे, तर हे बघा, ती अटी आहे. परत एक वेळा सांगतो, ज्यांच्याकडे दुकान आहे किंवा ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, ज्यांच्याकडे बंदूकचा लायसन आहे किंवा ज्या व्यक्तीचं उत्पन्न ग्रामीण भागात दोन लाखापेक्षा जास्त आहे आणि शहरी भागात तीन लाखापेक्षा जास्त आहे, त्याचबरोबर ज्या व्यक्तीच्या घरी दुकान आहे आणि शंभर गुंठ्यापेक्षा जास्त त्याच्या घरी जमीन आहे, त्याचा प्लॉट मोठा आहे, अशा लोकांचं या ठिकाणी रेशन कार्ड हे कायमचं बंद होणार आहे आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होणार आहे. ठीक आहे, असं मी नाही म्हणत, हा सरकारचा जी आर आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान. सरकारी स्कीमसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.